बटाट्याचे कुरकुरीत फ्रेंच फ्राईज आणि राजगिऱ्याचा शिरा आज आपण उपवासासाठी बनवणार आहोत. ही रेसिपी अगदी सोपी, झटपट होते आणि कुठल्याही स्नॅक टायमिंगला किंवा लंच, डिनर कुठल्याही वेळी ही झटपट होणाऱ्या दोन्ही रेसिपीज आहेत. 15 मिनिटात दोन्ही रेसिपीज रेडी होतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे शिरा करणार आहे. त्यासाठी तूप घेतलेलं आहे, अर्धा कप तूप घेतले. तूप थोडे जास्त क्वांटिटीमध्ये लागतं. हा शिरा तेलातसुद्धा केला जातो, पण मी इथे साजूक तुपात करते. 1 कप राजगिराचं पीठ घेतलं आहे, त्याला छान मिक्स करायचं आणि याला एकदम लो फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा जर पीठ परतला गेला नाही तर हा चिकट होतो शिरा, त्यामुळे व्यवस्थित दाणा खुलून येण्यासाठी आणि शिरा परफेक्ट होण्यासाठी आपल्याला याला भाजून घेणं जरुरी आहे. अधूनमधून हलवत असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते जे पीठ आहे ते जळणार नाही आणि सगळीकडून एकसारखं भाजलं जाईल. तूप मला हलकं कमी वाटलं, तसं तर ॲट the end तूप बरोबरच होतं, पण भाजायला मग वेळ लागतो म्हणून मी अजून 1 ते 2 चमचा तूप ॲड केलेला आहे. तसं राजगिऱ्याचं तूप is equal to राजगिऱ्याचा शिरा is equal to भरपूर तूप, त्यामुळे तुम्ही अजिबात तुपात कंजूसी करू नका. हे बघा, आता याचा कलर चेंज होण्यात आलेला आहे. आता जसाच आपल्याला कलर चेंज वाटायला लागला की त्याच्यामध्ये 1 कप आपण दूध घालायचं आहे. तर गरम किंवा नॉर्मल, मी नॉर्मल टेम्परेचरचं दूध घातलं आहे आणि याला मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्णपणे मिक्स केल्यानंतर याला 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे तो राजगिरा छान फुलून येतो आणि शिजतो सुद्धा. तर बघा, छान फुलून पण आलेला आहे आणि त्याचं तूपही सुटायला लागलेलं आहे. आता याचं हा जरा चिकटतो कढईला, म्हणून याला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. आता याच्यामध्ये मी काजू आणि बेदाणे घातलेले आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घाला किंवा स्किप करा. आता अर्धे वाटी किंवा अर्ध्या वाटी म्हणजे परफेक्ट गोड होतो आणि अर्ध्याला कमी घातलं तर हलका कमी गोड होतो. तर तुम्हाला कितपत गोड हवा, बऱ्यापैकी अर्ध्या वाटीमध्ये गोड होतो, त्यामुळे अर्ध्या वाटीपेक्षा जास्त घालू नका. याला छान मिक्स करून पुन्हा याला 3 ते 4 मिनटं झाकून दिलं. शुगर याच्यात जरा मेल्ट व्हायला वेळ घेते, म्हणून अधूनमधून हलवत शुगर छान मेल्ट करून घ्या, नाहीतर ही अख्खी राहते शुगर. बघा, तूपसुद्धा खूप छान सुटलेलं आहे शिऱ्याला. तर आपला शिरा बऱ्यापैकी रेडी झालेला आहे. तूपसुद्धा सुरुवातीला वाटतं आपल्याला, पण नंतर बरोबर परफेक्ट असं तूप थिजतं आणि बरोबर होतं. तर अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत राजगिऱ्याचा शिरा रेडी झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. आता आपण नेक्स्ट रेसिपीकडे वळूया. आता 2 मीडियम बटाटे घेतलेले आहेत. याचे तुम्ही फ्रेंच फ्राईजसारखे एक्झॅक्ट स्क्वेअर करू शकतात, पण मी थोडे लांबटच केले, म्हणजे आपल्याला पटकन होतात हे तळून. तर फ्रेंच फ्राईजसारखे एक्झॅक्ट केले तर वेळ लागतो. इथे शिंगाड्याचं मी 1 कप पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालायचं आहे, कितपत तिखट हवं त्यानुसार. तुम्ही याच्यात खूपसे व्हेरिएशन्स करू शकतात पिठामध्ये, पण मी फक्त लाल तिखट आणि हलकासा मीठ घातला आहे, because शिंगाड्याच्या पिठामध्ये जिरं घातलेलं असतं तसं पीठमध्ये मेन्शन असतं रेडीमेड पिठामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने आपलं रेग्युलर भजींचं असतं ना तसं करायचं आहे. मी फार घट्ट नाही ठेवलं, हलकंसं मी रनीच ठेवलेलं आहे बॅटर, कारण की छान फ्रेंच फ्राईजसारखी टेस्ट येण्यासाठी, नाहीतर खूप जास्त कोट होतं आणि मग ते चवीला जास्त काही छान लागत नाही. ज्याची त्याची आवड असते, पण मला कमी बॅटर असलेलं आणि कुरकुरीत असे फ्रेंच फ्राईज आवडतात. त्यामुळे मस्त असे सगळे फ्रेंच फ्राईज आपल्याला हाय फ्लेमवर तळायचे आहेत. फ्लेम अगदी कडकडीत हवी तेल आणि हाय फ्लेमच ठेवायची आहे. जसं जसं आपण याच्यामध्ये बटाट्याचे काप सोडत जातो याचं टेम्परेचर कमी होतं आणि मीडियमवर येतं. तरी पण आपल्याला फ्लेम लो करायची नाही, नाहीतर काय होईल की खूपच सॉफ्ट आणि तेलकट होतील, खूप जास्त ऑइल ॲब्झॉर्ब करतं, मग अशा वेळी ते तेलकट होतात. त्यामुळे हाय फ्लेमवरच तळायचे, म्हणजे कमी तेलात आणि झटपट क्रिस्पी असे आपले फ्रेंच फ्राईज बनून रेडी होतात. तर बघा, अशा पद्धतीने छान बोलता बोलता अगदी 2 ते 3 मिनिटात आपले फ्रेंच फ्राईजसुद्धा रेडी झालेले आहेत. मी तोडून दाखवते एक, बघा किती छान झालेले आहेत. याचं बॅटर अगदी क्रिस्पी लागत होतं बाहेरून आणि टेस्ट अगदी फ्रेंच फ्राईजसारखी. तर अशाच पद्धतीने राजगिऱ्याचा शिरा आणि कुरकुरीत असे फ्रेंच फ्राईज नक्की करून बघा आणि नवनवीन रेसिपीजसाठी Rina Home Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसहित. लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. बाय.
बाय.